शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतीला मिळणारा अनिश्चित बाजारभाव व न परवडणारी शेती या सर्वावर उपाय म्हणून आपण Tanmay agro industry private limited या कंपनीच्या माध्यमातून बऱ्याच पिकांना हमी बाजारभाव देत आहे. तो बाजारभाव कसा आणि कोणकोणते पिकांना आपण देणार आहोत तर ह्या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून याचा फायदा शेतकऱ्यांना घेता येईल. मित्रांनो, अलीकडच्या कालखंडामध्ये वाढलेले मजुरी, खतांच्या किमती आणि अनिश्चित बाजारभाव यामुळे आपण आपल्या कंपनीच्या माध्यमातून बटाटा, लाल मिरची, शेवगा, रताळे इत्यादी पिकांना हमी बाजारभाव देत आहोत आणि ॲग्रीमेंट करून त्याची खरेदी करत आहोत. फक्त लागवड करताना एका गावामध्ये शक्यतो एक पाच सहा लोकांचा ग्रुप असावा, जेणेकरून माल वाहतूक करायला कंपनीपर्यंत आपल्याला सगळ्यांना फायदेशीर राहील. कारण की ट्रान्सपोर्टमध्ये जर पैसे वाचले तोच खरा नफा कंपन्यांना किंवा इतर गोष्टींना होतो. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, लाल मिरची आपली कंपनी साडेतीनशे रुपये किलो प्रति किलो दराने खरेदी करते. बटाट्यालाही हमी बाजारभाव दिला जातो, शेवग्यालाही हमी बाजारभाव द्यावा लाग दिला जातो, रताळे या पिकालाही हमी बाजार भाव दिव दिला जातो. तसेच औषधी ज्या वनस्पती आहेत, औषधी वनस्पतीमध्ये जवळजवळ पंचावन्न जे औषधी वनस्पती आहेत त्यांना हमी बाजारभावाने आपण शेतकऱ्यांबरोबर करार करतो. फक्त त्याच्या अटी ज्या आहेत की जमिनीमध्ये पीक लावायच्या अगोदर आपण जमिनीचं माती परीक्षण करणं हे अतिशय गरजेचं आहे. जमिनीचं माती परीक्षण केलं तरच आपण ती पिके त्या ठिकाणी देतो. म्हणजे जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला त्यातून मिळलं पाहिजे, हा त्या पाठीमागचा हेतू आहे.
म्हणजे काय होतं, जे काय माती परीक्षण केल्यामुळे जे काय न्यूट्रिशन कमी पिकांना पडतात ते आपल्याला योग्य पद्धतीने दिले जातात आणि आपलं उत्पादन वाढतं. दुसरी गोष्ट, हमी बाजारभावाचा आपण जे काही सांगतो ते सर्वच पिकांना नाही, परंतु मी जे काय उल्लेख केला त्या पिकांना आपण हमी बाजारभाव देऊन त्याची खरेदी करतो. ज्यांना कोणाला याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल, याच्या लागवडी वर्षभर चालणार आहेत. टप्प्याटप्प्याने जशी जशी गरज आहे त्या पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण लागवडीसाठी ही पिके देणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, वन टाईम हार्वेस्टिंग असणारी जी पिकं आहेत त्याला आपण प्राधान्य देणार आहोत. औषधी वनस्पतीला प्राधान्य देणार आहोत. डांगरला सुद्धा आपले जास्त व्हिडिओ डांगरचे असल्यामुळे डांगर भोपळ्याला सुद्धा आपण हमी बाजारभाव देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या पुढं जवळपास दहा कंपन्याबरोबर ॲग्रीमेंट झालेले आहे आपल्या तन्मय ॲग्रो इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडचे. त्या अनुषंगाने जेवढ्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आपल्याबरोबर जो जोडायचं असेल त्यांनी कॉल करा. आपला नंबर आहे नव्वद एकवीस तीनशे चाळीस एक एक नऊ. जास्तीत जास्त ग्रुपमध्ये हा व्हिडिओ टाका, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून मला जेवढ्या शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट आहे तीही पूर्ण होईल आणि शेतकऱ्यांनाही याचा लाभ घेता येईल. उद्यापासनं प्रत्येक औषधी वनस्पतीची जे जे आपण ॲग्रीमेंट करणार आहोत आणि जी पिकं आहेत त्याचे व्हिडिओ दररोज एक एक येतील, तेही तुम्ही आवर्जून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब जास्तीत जास्त लोकांनी करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचतील. तर भेटूयात पुढील व्हिडिओत.